सोप्या पद्धतीने गुणाकार कसा करायचा. आपण पहिल्या भागामध्ये एक अंकीने एक अंकीला गुणायचं शिकलो. आता दुसऱ्या भागामध्ये आपण दोन अंकीला दोन अंकीने कसं गुणायचं. आता समजा दुसरीच्या तेराचा पाढा पाठ नाही, मग त्यावेळेस त्यांनी सोप्या पद्धतीने कसं उत्तर काढायचं आणि आपण काढलेलं उत्तर टॅली करून ते बरोबर आहे का हे कसं बघायचं हे आपण आज शिकणार आहोत. तर रेषाच्या पद्धतीने बघा, बारा गुणिले तेरा हा गुणाकार घेतलेला आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, यामध्ये अंक कोणते आहेत ते बघायचे. तर पहिल्या संख्येमध्ये अंक आहे एक आणि दोन, जेवढे अंक आहेत तेवढ्या रेषा ओढायच्या. जी पहिली संख्या आहे त्या संख्येच्या आडव्या रेषा ओढायच्या. कळत? पहिली जी संख्या आहे या गुणाकारातली पहिली संख्या आहे बारा आणि यातल्या ज्या संख्या आहेत त्याच्या आडव्या रेषा ओढायच्या. मग हा जो एक आहे ह्या एकाची एक रेषा ओढायची, नंतर त्याच्या खालीच ह्या दोनाच्या दोन रेषा ओढायच्या, समांतर त्या रेषा ओढायच्या.
दोन.
नंतर गुणाकाराच्या पुढची जी संख्या आहे तेरा, या संख्येच्या उभ्या रेषा ओढायच्या. मग ही जी पहिली संख्या आहे त्याची उभी रेषा एक ओढायची आणि त्याला समांतर दुसरी जी संख्या आहे तीन, याला याच्या तीन रेषा ओढायच्या, एक दोन तीन. अशा समांतर रेषा ओढल्याच्या नंतर पुढची स्टेप फार महत्वाची. त्यामध्ये काय करायचं बघा, आपल्याला पहिली आणि शेवटची संख्या गुणाकारामध्ये कोणती येणार आहे हे यावरून निश्चित करायचंय. तर ज्यावेळेस ही सगळ्यात वरची बाजू आहे ह्या वरच्या बाजूला असा कंस करायचा, ही आपली उत्तरातली पहिली संख्या येणार आहे. त्यामुळे उत्तरातली पहिली संख्या येणार आहे आणि त्याला समांतर इकडची जी बाजू आहे ही शेवटची संख्या येणार आहे, म्हणून याला कंस करायचा.
पहिली संख्या.
ह्या पहिलीच्या समोरची ही शेवटची संख्या येणार आहे उत्तरातली आणि ही पहिली संख्या येणार आहे, म्हणून ह्या दोन्ही संख्येला कंस करायचा आहे. आता ही मधली जी संख्या आहे, मधले जे बिंदू आहेत हे बिंदू जोडायचे आपल्याला. का जोडायचे? तर हे बिंदू आणि हे बिंदू मिळवायचे, एकत्र मोजायचे. काय करायचे? एकत्र मोजायचे. आता बघा यामध्ये या रेषा जिथं छेदल्या आहेत ते बिंदू आपल्याला मोजायचे. आता बघा हे बिंदू करून घ्यायचे असे, इथं हे तीन बिंदू, नंतर हे बिंदू, हेच बिंदू फक्त आपल्याला मोजायचे. त्यामुळे मी सगळ्या सुरुवातीला याचे बिंदू करून घेते. आता बघा याला आपण इकडे हा कंस केलेला आहे, इकडे हा कंस केलेला आहे. आता आपण हे बिंदू मोजू, किती झाले बघा बरं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा बिंदू झाले. मग प्रत्येक बिंदू मोजत बसण्यापेक्षा काय करायचं, ह्या ह्या लाईनला दोन बिंदू आहेत, मग वेगवेगळे बिंदू चार बिंदू सहा बिंदू झाले. नंतर आता हे मधले दोन्ही एकत्र मोजायचे. हे बिंदू किती आहेत?
तीन, दोन, तीन, पाच, दोन, दोन, पाच, सहा.
एक दोन तीन, हे तीन. आणि हे बिंदू किती आहेत? दोन. हे किती झाले मग बिंदू? पाच. आणि इथं फक्त एकच रेषा छेदली आहे म्हणून हे बिंदू किती झाले?
एक.
एक. मग आता उत्तर लिहिताना काय करायचंय बघा, याचं उत्तर आले ही पहिली संख्या हे डोक्यात ठेवायचं आणि ही शेवटची संख्या आहे, म्हणून मध्ये जेवढ्या संख्या आहेत त्या मध्ये लिहायच्या. याचं उत्तर आलं एक पाच सहा, एकशे छप्पन्न. तुम्ही काळा करून बघू शकता बरोबर आहे का याचं उत्तर, बरोबर आहे का?
हो.
तुम्हाला मी आडव्या पद्धतीने करायला सांगितलं होतं ते, त्याच्यानुसार याचं उत्तर आलंय का एकशे छप्पन्न? हो म्हणा ना, आला असेल तर उत्तर बरोबर आहे, बरोबर आहे उत्तर.
हो. हो. हो.
हा, आता याचप्रमाणे आपल्याला मोठी संख्या घेऊन सुद्धा त्याचा गुणाकार करता येतो. तर इथं आपण थोडी मोठी संख्या घेऊया. मोठी संख्या घेतली की त्यामध्ये हातचे येतात, ते हातचे कसे मिळवायचे हे पण आपल्याला समजलं पाहिजे, म्हणून आपण हातचा येणारा एक गणित घेऊया.
पंचवीस गुणिले पस्तीस. आता तुम्ही सांगायचंय मला काय करायचं, सांगा बरं. सगळ्यात पहिली स्टेप काय काय करायची आहे?
दोनाच्या दोन रेषा वरून घ्यायच्या.
हो, पहिल्या अंका संख्येमध्ये किती अंक आहेत ते बघायचे.
दोन.
त्यातल्या दोन आणि पाच आहेत, तर दोनाच्या कशा उभ्या का आडव्या, कशा रेषा ओढायच्या?
आडव्या आडव्या
आडव्या रेषा ओढायच्या. काय करायच्या?
आडव्या.
आडव्या रेषा ओढायच्या.
नंतर पाच.
नंतर काय करायचंय?
पाचच्या आडव्या रेषा वडायच्या.
त्या पाचाच्या एक दोन तीन चार पाच.
आडव्या रेषा.
नंतर पुढची स्टेप काय करायची आहे?
तीनाच्या उभ्या रेषा वडायच्या.
उभ्या एक दोन तीन.
दोन
त्याच्या पुढची स्टेप
पाचाच्या उभ्या रेषा वडायच्या.
किती ओढायच्या?
पाच.
दोन
तीन चार पाच.
चार पाच. आता त्याच्या पुढं आता पहिली आणि शेवटची संख्या निश्चित करायची आपल्याला. मग कोणत्या दोन याला गोल चौकोन करायचा, आपला कंस करायचा, तर ही पहिली संख्या म्हणून याला कंस करायचा.
आणि शेवटची शेवटची
ही त्याच्या समोरची घ्यायची, ही शेवटची संख्या, काय ही शेवटची संख्या, आणि ह्या मधल्या संख्या एकत्र मोजायची. मग आता आपण ह्या मोजू किती आहेत. आता हे बिंदू तुमच्या लक्षात आले, प्रत्येकाला बिंदू करायची मला गरज आहे का?
नाही.
हे बिंदू मोजायचे आपल्याला. काय करायचे हे बघा, मी प्रत्येक ठिकाणी बिंदू देते म्हणजे तुम्हाला तो दिसेल.
बिंदू.
आता तुम्ही हे बिंदू देतानाच मोजू शकता किंवा बिंदू नाही दिले तर ती रेषा कुठे छेदली आपल्याला समजतं आणि आपण ते मोज सहज मोजू शकतो. बघा इथं सगळ्या ठिकाणी छेदलेल्या ठिकाणी मी बिंदू केलेले आहेत. आता हे बिंदू किती आहेत हे मोजायचे आपल्याला. आता सगळे बिंदू मोजत बसण्यापेक्षा काय करायचं, पहिल्या लाईनला बिंदू किती आहेत बघायचे. एक दोन तीन चार पाच. पहिल्या लाईनला किती बिंदू आहेत चेतन?
पाच.
पाच. अशा किती लाईन आहेत? पाच. मग पाच एक पाच, पाच दहा, पाच पंधरा, पाच वीस, पाच पाच पंचवीस.
पंचवीस.
किती आले?
पंचवीस.
पंचवीस. आता दुसऱ्या लाईनला किती बिंदू आहेत ते मोजायचे आपल्याला. ह्या लाईनचे मोजा किती आहेत? एक बे बे चार बे सहा बे आठ बे पंचे दहा.
दहा.
आणि ह्या लाईनला किती आहेत? पाच एक पाच, पाच दहा, पाच त्रिक पंधरा.
पंधरा.
मग दहा आणि पंधरा किती झाले?
दहा पंधरा पंचवीस.
पंचवीस. मग इथं पंचवीस मांडायचे. किती मांडायचे?
पंचवीस.
पंचवीस मांडायचे. एक इंग्लिश एक मराठी झालाय. इथं किती मांडायचे? पंचवीस.
पंचवीस.
आता हे बिंदू मोजायचे किती आहेत सांगा?
सहा.
सहा. आता बघा, आता इथं हातचा, ही सगळ्यात महत्वाची स्टेप आहे पुढची. हातचा घ्यायचा आहे आपल्याला. इथं दोन अंकी संख्या आली, बरोबर आहे? मग ह्यातली जी पहिली संख्या आहे, आपण हातचा इकडचा देतो का नाही? समजा अशी संख्या आली पंधरा, तर हा गुणाकार करताना बेरीज करताना खाली मांडतो आणि याला काय करतो आपण? डोक्यावर देतो, बरोबर आहे की नाही? मग तसा हा डोक्यावर हातचा द्यायचा आहे आपल्याला. कोणाला द्यायचा? याला, पंचवीस ला.
पंचवीस.
पंचवीस मध्ये हे दोन मिळवायचे.
दोन मिळायचे.
किती झाले? मग इथं पण डबल संख्या आली, बरोबर आहे की नाही?
सत्तावीस.
मग हा परत दोन काय करायचा आहे आपल्याला?
सहा.
सहाला द्यायचा आहे. सहा दोन आठ, सहा दोन आठ.
आठ. आठ.
मग आता ही आपल्या गणितामध्ये उत्तर लिहिताना ही पहिली संख्या आठ, नंतर हा हातचा गेलेला आहे म्हणून ही दुसरी संख्या सात आणि ही पाच तिसरी संख्या आठशे पंच्याहत्तर.
पाच. आठशे
हे आलं उत्तर. बघा, याप्रमाणे आपण अनेक गणित.